तो चिन्ह आहे नंबर आहे बारा वीस तारखेला प्रत्येकाने ही एक गोष्ट लक्षात ठेवा की निवडव तर चांगल्या माणसाला निवडव जात पात असलं बघून काय अर्थ नाही जीवन हे फक्त माणूस की स्त्री पुरुष एवढं केलंय ह्या गोष्टी फक्त एवढं सांगायचं की भाऊने वर्धा करावं बस एवढं बोलू शकतो धन्यवाद त्यानंतर आपले सर्वांनी जोरदार घोषणामध्ये या ठिकाणी साहेबांचं स्वागत करायचं आहे वंचित बहुजन आघाडीचा हो सध्या बाळासाहेब आंबेडकर तुम संघर्ष करो आदरणीय संतोष पवार साहेब तुम तुम्ही मागे म्हणो मी विनंती करतो आदरणीय संतोष पवार साहेब यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करा <laughs> <laughs> सगळ्यांना माझा नमस्कार काय नमस्कार नमस्कार तरी मला परत सगळ्यांना माझा नमस्कार सगळ्यांना माझा नमस्कार सगळ्यांना माझा नमस्कार झालं श्री सिद्धरामेश्वरच्या मी प्रार्थना करून मी संतोष शिव पवार दोनशे एक्कावन्न दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघ वंचित बहुजन आघाडी गॅस सिलेंडर चिन्ह तुम्ही मला प्रोटेक्ट करणार आहात काय दोन मिनिट साईड ला तुम्हाला बघितले की मला मतदान मिळणार नाही मला जनतेला ना माझ्या देऊ द्या प्लीज आणि खाली थांबा प्लीज सॉरी तुम्ही लोकांनी असेच फेटे बांधून असे बॉन्सर उभे करून खुर्च्यावर बसून सगळ्या राजकारणाला डोक्यानं घेतलंय मला डोक्यावर घेऊ नका म्हणजे झालं <laughs> या मतदारसंघामध्ये फिरत असताना मी वारंवार एक प्रश्न मांडत असतो नेहमी लोकांच्या हिताचं बोलत असतो आणि लोकांचं हित ही इथल्या राजकारण्यांनी त्यांच्याकडनं हिरावून घेतलेली आहे याच कारण की आपण आपल्याला माहित आहे आपल्याला माहित आहे की ही लोक आपल्या विकासाचा कसल्या प्रकारचा विचार करत नाही आणि त्यांना वारंवार आपण वर्ष संधी देतो एक मन आहे तुमचं झालं तर बोलू का प्लीज तुझ्याशी बोलण्यासाठी आलेलो आहे आपले प्रलंबित प्रश्न या भागातले नवे हातवाड पट्ट्यातले मी एकाशी गप्पा मारत बसताना मला एक गोष्ट लक्षात आली तिथली ग्रामपंचायत असल्यापासून जशी ती परिस्थिती आहे तशी आहे लहानपणापासून पुढे मद्रे गाव माझ लहानपणापासून या एरियामध्ये मी लहानाचा मोठा झालो एवढा असल्यापासून आज सदतीस वर्षाचा झालो कुठलंही तेच तेच दुकान त्याच तेच रस्ते त्याच त्याच गोष्टी सगळ्या त्याच त्याच प्रकारचे आहेत त्याचं रिझन असं आहे की आपण वारंवार तेच तेच नगरसेवक तेच तेच आमदार सुधारणा झाली नसताना सुद्धा आपण ह्यांना संधी देतो त्याच्यामुळे आपल्यावर ही वेळ आलेली आहे राहिला विषय इथं सहा दिवसात एकदा पाणी मिळत सहा दिवसात एकदा पाणी मिळतं आपण घरात असताना जनावरांना सुद्धा दिवसात ना तीन चार वेळा पाणी देतो आणि आपली अवस्था बघा या राजकारणी लोकांनी के काय केलेली आहे आपली अवस्था ह्यांनी काय केली बघा जनावरांपेक्षा बत्तर अवस्था केलेली आहे तरी आपल्याला जात आणि पक्ष बघूनच मतदान करायचंय ज्याच्याकडे विजन आहे असं विजन बघून आपण मतदान करत नाही आपली बस सेवा चालू असलेली तिथून दहा रुपयात आपण एस टी टँडला जायचो आज चाळीस ते पन्नास रुपये एसटी जायला लागत ती चालू असलेली बस सेवा ह्या लोकांनी बंद केली आणि काल कोणतरी आल ते म्हणे ते म्हणतात आम्ही हवेत उडणार बस अरे हाय तशी बस व्यवस्था तुमच्या काळामध्ये अडीचशे बस आमच्या हाय त्या बस व्यवस्था आमच्या तुम्ही बंद केल्या आपले पालकमंत्री पुण्याच्या एका कोथरूड मतदारसंघात येतात त्यांनी दीड महिन्यापूर्वी अडीचशे बस कॉन्ट्रॅक्ट बेसवर घेतले अरे तू पट्ट इथला पालकमंत्री आहेस आम्हाला पण घेऊन दिला असता काय फरक पडला असता का त्याला काय फरक पडला असता का दिलाय का घेऊन आज तरी पण आपल्याला जात आणि तरी पण आपल्याला पक्ष बघूनच मतदान करायचे ज्याच्याकडे कर विजन आहे त्याला बघून मतदान नाही करायचं हे एनटीपीसी स्मार्ट सिटीच्या नावाखाली दीड हजार कोटी महानगरपालिकेला मा, दिले ही खोटी गोष्ट नाहीये मी पुरावाशिवाय बोलत नाही तुम्ही मोबाईल काढा आणि गुगल करून बघा दीड हजार कोटी एन टी पी सी नी सोलापूर महानगरपालिकेला दिले दोनशे नऊ कोटी रुपये आपल्याला पाण्यासाठी दिले पाईपलाईनच चा काम चालू आहे इथं अधिग्रहण केलं तिकडं अधिग्रहण केलं आणि काम अर्धवट राहिलं आणि ते पैसे आहे तसे अडकून गेले ते दीड हजार कोटी रुपये गेले कुठ हजार कोटी गेले कुठं स्मार्ट सिटीच्या नावाखाली फक्त लोकांना गाजर दिली जातात स्मार्ट सिटी म्हणतात कशाला चांगले रस्ते वेळेवर प्यायला पाणी ड्रेनेजची सिस्टम चांगली चांगले सुशिक्षित जसे घर काय वाड्या वाजता डेव्हलपमेंट ह्याला म्हणतात स्मार्ट शहर आणि याला लाजा वाटत नाही प्रत्येकदा म्हणतात आम्हाला तिसऱ्यांदा निवडून दे। द्या देणार आहे का निवडून का निवडून तुम्ही निवडून द्या तुम्ही दगड पायावर मारून घेत नाही डोक्यावर मारून घेतात त्यांना तिसऱ्यांदा निवडून दिल्यावर बाबा दहा वर्ष ही छोटी गोष्ट नाहीये कोरोना सारखी महामारी आली आपल्या घरात राहणारी आपली माणसं आपले मित्र परिवार आपले नातेवाईक होत्याची नव्हती झाली तीन महिन्यामध्ये होत्याची नव्हती झाली सकाळी बोलणारा माणूस संध्याकाळी परत येतो का माहित ना नाही त्यात आपले सोलापूर सारख्या ट्रॅफिकचे नियम एक इकडे घुसतो तर इकडे घुसतो एक, एक रिक्षावाला वाला तिकडनं येतो तर हा जातो तुम्हाला माहित आहे का ॲव्हरेज सोलापूर शहरामध्ये वर्षाला दिवसाला चोवीस माणसांचा मृत्यू होतो ऍक्सिडेंट मुळे ट्राफिकचे नियम नाही इथे कायदा कानून इथले ट्राफिकचे रुल्स कुठले अधिकारी पाळत नाही आपण सुद्धा ते पाळत नाही आणि म्हणे स्मार्ट सोलापूर पैसे जातात कुठं आमदार म्हणतात साडे सातशे कोट रुपये खर्च केलेत मी हद्दवार पट्ट्यामध्ये साडे सातशे कोट रुपये हद्वार पट्ट्यात खर्च केले म्हणतात मी काल टिकेकरवाडी खालच्या पट्ट्यात गेलो होतो इकडनं असं फिरून आलो आमचे डॉक्टर राहतात आंधळकर लहानपणापासून मी त्यांच्याकडे त्यांना भेट घ्यायला गेलो तिथून पुढे गेल्यानंतर हाय तशी परिस्थिती आहे तिकडनं खाली गेलं रेल्वे लाईनच्या इकडं टिकेकर वाडीत गेल्यानंतर माझ्या लक्षात आली तिथं माणसं राहतात का डुकर राहतात हेच कळत नाहीये आणि माझे साडेसातशे कोट रुपये खर्च केले साडेसातशे कोट रुपये हद्दवाड्यात फटकट खर्च केले असते फक्त सहा प्रभाग आहेत हद्दवाड पट्ट्यामध्ये हरदार पट्ट्यामध्ये फक्त सहा प्रभाग आहेत साडेसातशे कोटी रुपये डिवाइड टू जर एक केले असतं एकशे वीस कोटी रुपये एका एक प्रभागावर खर्च झाले असते एकशे वीस कोटी रुपये प्रामाणिकपणे खर्च केले गेले असते तर मिनी सिंगापूर वाटलं असतं माझा हरद्वार पट्टा <laughs> केले कुठं साडेसातशे कोटी रुपये म्हणजे आम्ही ड्रेनेज ची कामं केली नगरच्या पट्ट्यात गेलो होतो नगरच्या पट्ट्यात केल्यानंतर ड्रेनेजचं काम केलेलं आहे उघड्या ड्रेनेज ड्रेनेजचं काम ब्ल्यू लाईन मध्ये केलं जातं एक किलोमीटरची असेल पाई, तर त्याला ड्रेनेज इथं कनेक्ट आणि एंडिंग काढावं लागतं कनेक्ट एका ठिकाणी द्यावं लागतं आणि एंडिंग काढावं लागतं तिथं गर, ज्यांची घरं आहेत आजूबाजूची माझ्या लिंगायत समाजाची एक माझी माऊली होती त्या माऊलीच्या घरासमोर न गुडघ्या एवढं ड्रेनेजचं ओपन पाणी आणि घरा समोर असं तळ असलेलं तळ माझ्या प्रोफाईल आहे तुम्ही बघून घ्यावा माझ्या इष्टाच्या ला आहे अशी दुरवस्था आहे आपल्या लोकांची आणि म्हणे आम्ही साडेसातशे कोट रुपये खर्च केले मग ड्रेने पाणी ड्रेने मध्ये जोडायचं असतं का नसतं ही लोक ड्रेनेजचं पाणी ड्रेने, ड्रेने मध्ये जोडून देत नाही म्हणे आम्ही पुढे कनेक्ट केलं नाही आणि ब्लॉक झालं तर तुम्हाला दंड मारतो अशी महानगरपालिकांची तंबी असते मग साडेसातशे कोटी रुपये खर्च केलेच कशाला आम्ही रोडची कामं केली आम्ही ह्याची कामं केली अरे बाबा आमदाराची कामं वेगळी असतात एका आमदारांनी विधिमंडळामध्ये विधानसभेमध्ये हाच नाही उत्तरचा आमदार सुद्धा सांगतो उत्तरच्या आणि दक्षिणच्या आमदारांनी तुम्ही सगळ्यांनी परत गुगल करून बघा किती वेळा तुमचे प्रश्न विधानसभा आणि विधीमंडळामध्ये मांडायचे बघा एकही वेळा विधानसभे आणि विधीमंडळामध्ये सुभाष देशमुख विजय देशमुख तुमचे प्रश्न मांडत नाही त्यांना काही घेण्यात नाही हजेरी चेक केली था था। था था। वार spoon, देया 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 ते स्वतः विधिमंडळामध्ये हजर नसतात विधानसभा मध्ये हजर नसतात विधीमंडळ आणि विधानसभा म्हणजे काय एखाद्या भागाचे प्रश्न वारंवार अडचणी करून सुद्धा सुटत नसतील तर त्या आमदाराचं काम आहे की विधीमंडळामध्ये विधानसभेमध्ये ते प्रश्न मांडले पाहिजे आणि त्या भागाचे प्रश्न सोडवण्यासाठी तिथला सभापती एक कायदा देतो त्या एक टाइम देतो एक टाइम पिरियड मध्ये तिथला विभागीय मंत्री त्याला उत्तर देतो आणि ते प्रश्न सुटतात पण आमचं दुर्भाग्य बघा आमचे दोन्ही आमदार बोलायला तयार नाही तिथे कारण त्यांना त्यांच्या कारखान्यातनं आणि बँकेतन वेळच मिळत नाही आणि आपण काय करतो खुल्यासारखं त्यांना तिसऱ्यांदा निवडून द्यायचं हे करतो बाबा परिस्थिती खूप वाईट आहे यशवंत सागरचा करार झाला म्हणजे उजनी डॅम यशवंत सागरचा करार झाला करारची पद्धत अशी होती निंबा पाणी साठा पुणे जिल्ह्याला निंबा पाणी सोलापूर जिल्ह्याला आपलं पाच टीएमसी पाणी सुद्धा इंदापूरला वळवलं गेलं तरी ह्यांच्या तोंडावर चुप्पी आहे मग निवडून द्यायचं का अशा लोकांना तिसऱ्यांदा आवाज येत नाहीये निवडून द्यायचं का तिसऱ्यांदा म्हणून म्हणतो माझ्या मित्राओ माझ्या युवाओ माझ्या मतदार राजाओ हे समोर असलेलं समोर असलेले बघा एअरपोर्ट एअरपोर्ट बघा त्या दिवशी बाळासाहेबांना सोडण्यासाठी आतमध्ये गेलो येताना काय माझं एवढं लक्ष नव्हतं गडबडीत आलो सोडताना गेलो विमान थोडस लेट होत साहेब आम्ही दोघं बाहेर फिरत होतो <coughs> तुम्हाला माहित आहे का ऑनलाईन प्रिंट काढून बघा ऑनलाईन मिळत या एअरपोर्टच लॉन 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 किती स्क्वेअर फूटचं टाकायचं झाड कुठली लावायची रनवे कुठला पाहिजे कुठं हँगर पाहिजे हँगर म्हणजे फ्लाईट आणि हे पार्क करण्यासाठी हँगर म्हणतात या त्या ब्ल्यू प्रिंट मध्ये आहे तुम्हाला आतमध्ये इतकं जाऊन देत नसेल आता नाही जाऊन देत ना बहाणा करून जावा त्या लॉनचे पैसे काढलेत आणि गौड गुडग्या एवढा अजून गवत आहे तिथे एकदम एंट्रीच्या बाहेर आरावेलच्या बाहेर पडल्यानंतर ना तिथं बघितलं एक गौंडी काम करत होता एक बाई बिचारी एक गौंडी काम करत म्हणलं काका काय का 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 करताय काय नाही सांगितलं थोडस सा भिंत फोडून वाढवायला सांगितलं अहो काका का बरोबर माप घेऊन येणार हे फोडून करायला सांगितलंय म्हणजे उद्घाटन झालं या एअरपोर्टचं उद्घाटन झालं उद्घाटन कसं झालं बघा ह्या एकही लोकल प्रतिनिधी नव्हता खासदार नव्हता इथं आपल्याच बरोबर कोल्हापूरच्या विमानतळाचं उद्घाटन झालं तिथं स्वतः पवन मंत्री होते तिथले स्थानिक आमदार होते खासदार होते तिथं आम्ही काय केलं भारतीय जनता पार्टीचा निष्क्रिय असलेला एका खासदारला माजी खासदारला बोलवून उद्घाटन केलं आणि इमानतळ कसं दिलं गेलं भीक म्हणून दिल्यासारखं डेव्हलपमेंट दिली गेली त्याच्यापेक्षा ते बारामतीचं आणि इंदापूरचं स्टँड भरा खरच बस स्टँड भरा त्याच्यापेक्षा अशी आपली दुरावस्था आहे आणि म्हणे वीस तारखेला इलेक्शन यांना माहित आहे आणि आता घोषणा केली मुंबईला आम्ही आणि गोव्याला फ्लाईट चालू करणार आहे अरे मुंबईला फ्लाईट चालू का करताय तुम्ही सकाळी इकडनं सिद्धेश्वर एक्सप्रेसनी किंवा यांनी जर आपण बसलो किती वेळ मुंबईला पोहोचतो चार ते पाच तास किंवा सहा तासात पोहोचतो सात तास हा पोचतो का नाही आता यांनी मुंबईला फ्लाईट चालू करायचं मुंबईत कुठली असली मोठी आयटी कंपनी आहे मुंबईला फ्लाईट चालू करायला कुठली आय टी कंपनी सांगा मुंबईला फ्लाईट चालू करायला अरे पेक्षा तुम्ही चेन्नई चालू करा हैदराबाद चालू करा बँगलोर चालू करा कारण त्या चालू केल्यानंतर के चा ना इथं उद्योग <laughs> वाढेल हे तुम्ही डोक्यात समजून घ्या आणि दुसरं म्हणे गोव्याला चालू केलं काय करायचं गोव्याला जाऊन आम्ही करायचं काय गोव्याला जाऊन आम्ही ते सांगा हा आणि गोव्याला जाणं एवढ्या हो तुम्ही त्या लायकीचं आम्हाला ठेवलंय का आम्ही एवढा पैसा कमवला का आम्ही इथं इमानाने गोव्याला जाऊ ठेवलंय का त्यांच्या बुद्ध्या बघा बुद्ध्या किती त्यांना हिमानाची कनेक्टिव्हिटी कुठं पाहिजे जिथं आय टी कंपनी येतील मोठं उद्योग येतील मग ते मोठं उद्योग कुठे आहे चेन्नईला आहे आय टी कंपनी बेंगलोरला आहे पुणे काय आपण बस यांनी करूया मुंबईला हाय काय काही नाही इमाना इमानाने फक्त मुंबईला राऊंड मारला जायचं असत समजून घ्या कारण हा जो रनवे आहे किती कोणी सांगू द्या जनरली तुम्ही चेक करून बघा गुगलवर हा रनवे त्या गोष्टीसाठी सुटेबल नाहीये त्या गोष्टीसाठी सुटेबल नाहीये या रनवेच्या नावाखाली चिमणी पाडली आणि त्या चिमणीच्या चिमणीवर पट्ट्या एक पंधरा दिवसापूर्वी इलेक्शनला उभं राहिले माझी चिमणी पाडली मला काय काय स्वतः मान्य करतोय पंचवीस वर्ष मी राजकारणात नव्हतो स्वतः मान्य करतोय पंचवीस वर्ष मी राजकारणात नव्हतो आणि आता म्हणे माझी चिमणी पाडली म्हणून मला जातीच्या जीवावर तुम्ही मला निवडून द्या या माणसाने सांगावं गरीब लिंगायत समाजासाठी गरीब गरीब जनतेसाठी यांचं काय योगदान आहे कुठल्या गणपती मंडळा अकराशे रुपयाची पावती दिली का ह्या माणसांनी दिली का हित मंडळाचे पोरं बसलेत हातवरती वरती करून पावती दिली का कोणाला हा गण का मंडळ सारखा बंगला आहे डफरी चौकामध्ये मन्नत माहितीये मन्नत कोणाचं आहे जोरात जोरात बंगणत कोणाचं आहे शाहरुख खानच्या बंगल्यासारखा बंगला बाहेर बाहेर पडलेला माणूस नाही पडला तर आता बाईक रॅली घेऊन लोकांना पैसे देऊन हे करून आम्ही इलेक्शन लढायचं आता काय माझ्यावर अन्याय झालाय आणि हाईट म्हणजे काय माहितीये का चार महिन्यापूर्वी एकत्र असणारी ही नेते मंडळी आता एकमेकांच्या गाडीत फिरतात कोणतच नाही कोण बीजेपीचं आहे कोण काँग्रेसचं आहे कोण कशाचं आहे एकमेकांच्या गाडीत घुसतात एकमेकांच्या गाडी कसं काय तर पूर्ण कम्प्युटर घेऊन अरे ते चाललं तरी पाहिजे लेखा <laughs> चाललं तरी पाहिजे काय नको अशी दूर अवस्था आहे सोलापूर जिल्ह्याची माझ्या मतदार राजा जातीच्या जीवावर पक्ष बघून धर्म बघून आपण मतदान केला मी परत रिपीट करतो पाच वर्ष छोटा काळ काळ नाहीये होत्याच नव्हतं व्हायला पाच वर्ष लागतात खूप मोठा कार्यकाळ आहे पाच वर्ष म्हणजे एक पिढी पूर्ण नाची लुप्त होऊन जाते आणि पुढच्या तीन पिढ्या तुम्हाला उद्भवतात तुम्ही म्हणत असा साहेब तुम्ही एवढं बोलताय मग कस काय विकास झाला नाही कस काय हे झालं नाही तुम्ही गरजेत जामखेडचं आमदार ना आहे नाव घेत नाही पट्ट्याची एकत्र टर्म आहे स्टार स्टार मध्ये पहिली करून आणली एकट्याच मध्ये पन्नास हजार रोजगार आणि आमचे काय करतात रोडची कामं केली याची कामं केली अरे मग तू आमदार कशाला झाला पाहिजे होत आहे की नाही रोडची कामं केली रोडची कामं केली मग तू आमदार कशाला झालास <laughs> कॉन्ट्रॅक्टर व्हायला पाहिजे होत ना चांगले पैसे मिळाले असते तिकडे त्यामुळे सगळ्यांना हात जोडून विनंती आहे कळकळीने सांगतोय की ही संधी आहे शेवटची दगड पायावर दहा वर्षापूर्वी मारून घेतले आता डोक्यावर मारून घेऊ नका एक बिनकामाचा आहे आणि दुसरे जे नवीन याय लागलेत त्यांना विधीमंडळ कळत नाही तुमचे अडचणी कळत नाही तुमचे प्रॉब्लेम कळत नाही त्यांना तुम्ही विचारा माझे पत्रकार बंधू इथे आहेत विधिमंडळ कायदे सूची नंबर एक सूची नंबर दोन लक्षवेदी लक्षवेदी नंबर दोन हे काय असत विचारा आणि मग त्यांना मतदान करा कारण त्यांना फक्त एवढंच कळत जातीच्या जीवावर राजकारण करायचं मतदान घ्यायची आणि जनतेला याड्यात करायचं ना आपण बी खोळी त्यांच्या नादा लागून याड्यात निघतो त्यामुळे आता याड्यात निघू नका हात जोडून विनंती आहे माझ तुम्हाला पटलं असेल तर गॅस सिलेंडरला वीस तारखेला बारा नंबरच्या बटनवर दाबून मतदान करा आणि मला करा आणि जर नाही पटलं तरी मलाच करा पण करा वंचित बहुजन आघाडी हे विशिष्ट जातीचा धर्माचा पक्ष नाहीये सर्व जाती धर्मांचा पक्ष आहे आणि तुमच्या समोर जो उभा आहे संतोष पवार तो हितला आहे या जमिनीतला आहे या मातीतला आहे जाती धर्माच्या पलीकडचा आहे मार्ग फाउंडेशनची स्थापना पाच वर्षापूर्वी केली कुठलीही जात बघून कुठलाही धर्म बघून कधी कोणाला मदत केली नाही माझ्या चौकटीला माझ्या व्हाईट हाऊसला येणारा प्रत्येक माणूस खाली हातनं कधी गेला नाही त्यामुळे तुम्हाला हात जोडून विनंती आहे एकदा संधी द्या एकदा संधी द्या येत्या सहा महिन्यात खुर्चीत बसल्यानंतर सिद्धरामेश्वरची शपथ घेऊन सांगतो मी पैसा कमवण्यासाठी राजकारणात नाही आलोय माझं आई तुळजाभवानी खूप काही दिलंय मला त्यामुळे पैसा कमवण्यासाठी राजकारणात नाही आलोय एकदा संधी द्या सहा महिन्याच्या आत जर तुमच्या प्रत्येकाच्या नळाला दिवसाला पाणी नाही आलं सातव्या महिन्या हा पट्टा शपथ शपथ घेऊन सांगतो राजीनामा देतो सातव्या महिन्यात सहा महिन्याच्या आत एक कॉन्ट्रॅक्ट बेसवर आणू महानगरपालिकेच्या नरड्यावर बसून आणू कसल्या चढू पण तुम्ही इथं बस मध्ये बसलेले दिसणार सहा महिन्याचा तुम्हाला सगळ्यात सगळ्यात तुमच्याकडनं जे टॅक्स घेतलं जात तुम्हाला माहित आहे तुमच्याकडनं टॅक्स किती घेतलं जात माहित आहे विमानतळाला एका घराला टॅक्स किती येतो एखाद्या कोणीतरी सांगावं अंदाजे चौदा हजार चौदा हजार रुपये एका घराला टॅक्स येतो अंदाजे मला वाटतं चौदा हजार म्हणजे चारशे पाचशे स्क्वेअर फीटचं घर असेल ज्याचा हजार स्क्वेअर फीटचा घर आहे त्याला वीस हजार चे पंचवीस हजार तुमच्याकडनं फक्त नाही याच्यातनं विमानतळात घेतलं जात असे गुगल करून बघा आम्ही गुगल गुगल का सांगतोय तुमच्या हातात डबड आहे म्हणून सांगतोय गुगल गुगल करा कारण तुम्हाला प्रश्न विचारायची सवय नाही गुगल करून बघा साडेचारशे कोटी दोन हजार बावीस दोन हजार तेवीस ला महानगरपालिका सोलापूरची तुमच्या सारख्या माझ्या सारख्या माणसाकडनं टॅक्स वसूल करून घेतलाय टॅक्स फक्त घरपटी साडे चारशे कोटी गुगल करून बघा हे पैसे गेले कुठ आणि तुम्ही तेच तेच नगरसेवक निवडून द्या तेच तेच आमदार निवडून घ्या आणि विचारा आमचा विकासच झाला नाही आमचा विकासच झाला नाही अरे त्याचं लग्नच झालं नाही तर विकास कुठं व्हायचा ही <laughs> आपल्याला वांजोटी ठेवणारी जनता आपण निवडून दिली तर विकास व्हायचं कुठन त्यामुळं टाइम झालेला आहे मला पुढच्या सभेला जायचंय जास्त बोललो असेल तर माफ करा माझा रू असा कापतो खालणं मला राग येतोय जनतेचा पैसा हे लुबाडून खायला लागलेत आणि आपण त्यांना मूर्खासारखं मतदान करतोय आणि आपल्यातला एक पण माणूस त्यांना प्रश्न विचारत नाही आणि आपण फक्त जातीच्या नावावर मतदान करतो मला रू कापतोय म्हणून एवढ्या रागात बेंबीच्या त्याटापासून बोलतोय एकदा संधी द्या एकदा संधी द्या माझ्या खांद्यावर हात टाकून तुम्ही प्रश्न विचारू शकता एवढा मी तुमचा जवळचा राहील हा शब्द देतो मला इथं बोलवलं मला मान सन्मान केलं काय चुकलं असेल तर माफ करा पण मतदान मात्र मलाच करा मतवस्तीमधील उत्स्फृत सर्व बंधू भगिनी कडून आमच्या संतोष बाबूंना मोठ्या प्रमाणात दोन बोला लावा मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन दिल्याबद्दल धन्यवाद हीच गोष्ट वीस तारखेला या चिन्हावर मतदान करून मोठ्या संख्ये